सभेसाठी उपस्थित असले महाराष्ट्र राज्याचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, भारतीय जनता पक्षाचे केंद्रीय मंत्री माननीय कपिलजी पाटील साहेब, माननीय प्रकाशजी पाटील साहेब, भारतीय भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष माननीय डाकी साहेब, उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि बहिणींनो, प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये वेळात वेळ काढून आदरणीय अजितदादा पवार आपल्या शहापूरमध्ये आले, त्याबद्दल त्यांचा आपल्या सर्वांच्या वतीने, सर्व लाडकी बहिणींच्या वतीने, सर्व भावांच्या वतीने मी त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. दादा आपण आलात, निश्चितपणे चांगल्या पद्धतीचा वाटा आपण आमच्या शहापूर तालुक्याला दिलेला आहे. आपण दादा माझ्या गावामध्ये आला होतात, शासकीय आश्रमशाळेच्या उद्घाटन प्रसंगी आपण आलात आणि आल्यानंतर आपण जनतेला शब्द दिला, माझ्या मतदारसंघातील जनतेला शब्द दिला की मी वाढप्याची भूमिका करेन, जास्तीत जास्त तुमच्या ताटामध्ये कसं पडेल याची व्यवस्था मी करेन. आणि दादा मी आपलं अभिनंदन करतो, मनापासून धन्यवाद देतो की जवळजवळ शे पाचशे कोटीचा निधी या शहापूर मतदारसंघामध्ये दिला आणि हा संपूर्ण निधी वापरण्याचं काम निश्चितपणे महाराष्ट्र शासनाच्या मार्फत आदरणीय Eknath Shinde साहेब असतील, आदरणीय Devendra Fadnvis साहेब असतील यांच्या मार्फत आपण या ठिकाणी करतोय. आणि त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये जी रणधुमाळी आहे, या रणधुमाळीमध्ये अनेक लोक येतात, अनेक लोक जातात, वेगवेगळ्या पद्धतीने प्रचार करतील, काही करतील, परंतु माझं एक नम्रतेची विनंती आहे, मी आजपर्यंत तुमच्या समोर आहे, जसा आहे तसा तुमच्या समोर आहे. आजपर्यंत तुम्हाला कोणाला दुखवलंय का? दुखवलंय का? तुमच्या बरोबर राहून तुमच्या सहकार्याच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये आगेकूच करण्याचं काम मी या ठिकाणी करत आहे. आणि त्याच्यामुळे अनेक उमेदवारांच्या पायाखालची वाळू ही सरकत चाललेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे पिनबुडाचे आरोप या ठिकाणी करण्याचा प्रयत्न चालू आहे. त्या आरोपाला भीक न घालता आगे कसं जाईल, मी पुढे कसं जाईल या दृष्टिकोनातून मी पुढे चाललेलो आहे. आणि त्याच्यामुळे आता काही लोकांना धमक्या यायला लागल्या. अद्याप निवडणूक वीस तारखेला आहे. काल आमच्या एका कार्यकर्त्याला धमकी आली, पाण्यात राहून मगरीची वैर करू नको. अरे दादा, पाण्यात राहून मगरीची वैर करू नको, अद्याप तू निवडूनच आलो नाही, आता धमकी देतो, निवडून आल्यानंतर काय होईल? तुम्ही सुशिक्षित राहाल, सुरक्षित राहाल का? आमच्या या लाडक्या बहिणी सुरक्षित राहतील का? आज दादा मी प्रचार करत असताना दुपारपर्यंत प्रचार करत होतो, प्रचार करत मोरी आणि मिठाने एका लाडक्या बहिणीने माझी नजर उतरवली. त्याच वेळेस मी समजलो की या ठिकाणी शंभर टक्के अजितदादाच्या नेतृत्वाखाली ही सीट म्हणजे मी शंभर टक्के निवडून आल्याच्या जमा अशा पद्धतीची घोषणा त्या माझ्या लाडक्या बहिणीने दिली. त्याच्यामुळे निश्चितपणे मला खात्री आहे, येत्या वीस तारखेला होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रश्न भरपूर आहेत, वेळ कमी आहे. आपल्याकडे अनेक योजना आलेल्या आहेत, त्या योजनाचा लाभ घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळे माझी नम्रतेची विनंती आपल्याला आहे. अरे जोरात तरी बोला.
जय भवानी. दरोडा साहेब आगे बढ़ो, अजीत दादा आगे बढ़ो.
एकच वादा, एकच वादा. आणि मी आपल्याला नम्रतेची विनंती करायला या ठिकाणी आलेलो आहे. मी आपल्याला एकच विनंती करेन की तालुक्यामध्ये कशा पद्धतीचं वातावरण चाललेलं आहे, तालुक्यामध्ये कशा पद्धतीचं वातावरण याची कल्पना आपल्याला आहे आणि त्याच्यामुळे उरळून न जाता संपूर्ण दादा ही जनता याचा आमच्या पाठीमागे कोणता असा आपण आणि स्टेजवरचे नेते सोडले तर कोणतेही बडे नेते आमच्याकडे नाहीत. त्यातून हे सर्वसामान्य जनतेला घेऊन मी पुढे चाललोय आणि सर्वसामान्य जनतेला घेऊन पुढे चालत असताना माझी सर्वांना विनंती राहील की येत्या वीस तारखेला घड्याळ समोरील बटन दाबून मला प्रचंड मताने विजय करा, एवढंच या ठिकाणी आव्हान करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी, जय आर पी I, जय श्रमजीवी, जय बीजेपी.
धन्यवाद. चे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार Daulat Daroda यांच्या प्रचारसभेसाठी मंचावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रकाशजी पाटील, प्रमोदजी हिंदूराव, Mahayuti चे उमेदवार दौलतजी दरोडा, मंचावर उपस्थित सर्व Mahayuti च्या पक्षाचे अध्यक्ष, कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, चांगली घोषणा आहे. एकच वादा अजित दादा, त्यांनी दिला आपल्याला Daulat Daroda आणि पुन्हा त्यांना निवडून आणा एकदा.
मी फार जास्त वेळ घेणार नाही, अजितदादांच्या आणि तुमच्यामध्ये जास्त वेळ थांबणार नाही मी. पण एक गोष्ट निश्चित आहे की आपण सगळ्यांनी Daulat Daroda यांचा आवाज ऐकला. उमेदवाराचा आवाज जेव्हा असा खणखणीत असतो ना, तेव्हा समजायचं की उमेदवार जिंकलेला. आणि कुठलंही युद्ध आपल्याला जिंकायचं असेल तर सगळ्यात आधी ते मनात जिंकलं पाहिजे, त्याच्याशिवाय ते रणात जिंकता येत नाही. आणि Daulat Daroda आणि भाजप Mahayuti चे सगळे कार्यकर्ते हे युद्ध मनात जिंकलेले आहेत, त्याच्यामुळे रणात शंभर टक्के आपला विजय होईल या बाबतीत माझ्या मनामध्ये तरी तीळ मात्र शंका नाही. मी आता दिवाळी सरली, अजितदादांनी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादाने Eknath Shinde साहेबांच्या आशीर्वादाने लाडली बहीण योजना आली. लाडली बहीण योजनेच्या माध्यमातून अनेक आमच्या भगिनींना पंधराशे रुपयाचा लाभ झाला. पूर्वी जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा पद्धत नव्हती हो. काही दिवाळीला भाऊबीजेला गेलं की रिटर्न गिफ्ट द्यायची आमच्याकडे पद्धत नव्हती तेव्हा, जेव्हा आम्ही लहान होतो. आता काळ बदलला, आता बहीण भावाला कधीच रिकामी हाताने पाठवत नाही. भाऊ भाऊबीजेला गेला की भावाच्या खांद्यावर काहीतरी टाकते, टाकते की नाही टाकत? टाकते ना, रिकामी हाताने पाठवते का? आता दिवाळी सरली, या तिन्ही आपल्या भावाने आपल्याला भाऊबीजेची भेट पंधराशे रुपये दिलेली आहे. आता तुमची जबाबदारी आहे, तुम्हाला रिटर्न गिफ्ट द्यायचं वीस तारखेला. अजितदादा त्याच्यासाठी आलेत, तुमच्याकडनं रिटर्न गिफ्ट घ्यायला आलेत. वीस तारखेला दौलत दरोडांच्या समोरचं घड्याळाचं बटन दाबून अजितदादांना आणि मुख्यमंत्र्यांना आणि दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांना आपल्याला रिटर्न गिफ्ट द्यायचं आहे. कारण का द्यायचं आहे? आपल्याकडे भावाला काय बोलतात? दादा, भाऊ आणि भाई. भाई कोण आहेत आपल्याकडे? सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री भाई, बरोबर बोलतात ना? देवेंद्रजींना काय बोलतात? देवा भाऊ. अजितदादांना काय बोलतात? दादा. म्हणजे तिन्ही भाऊ हे Mahayuti तच आहेत. मग आता बहीण दुसरीकडे कसं काय ओवाळणी टाकणार? टाकूच शकत नाही, याच तिन्ही भावांना टाकणार. मी अतिशय जबाबदारीने दादा आपल्याला सांगतो, कोणी काय बोलो, आमच्या बहिणी कुठे जातात तिथे जाऊ द्या, कुठल्या पक्षाच्या सभेला जात असतील तिथे जाऊ द्या, त्यांचं शरीर तिथं असेल पण त्यांचं मन अजितदादा तुमच्याकडे आहे. ते शंभर टक्के कुठेही असल्या तरी त्यांना जाणीव आहे की ज्या तीन भावांनी आम्हाला पंधराशे रुपयाची ओवाळणी दिलेली आहे त्याच तीन भावांच्या पारड्यात आम्ही वीस तारखेला मतदान करणार आहोत. त्यामुळे आमचा विश्वास पूर्ण आमच्या भगिनींवर आहे. आमच्या भगिनी या शंभर टक्के Mahayuti च्या पाठीशी उभी राहतील आणि इथे घड्याळाच्या समोरचं बटन दाबून Daulat Daroda यांना पुन्हा एकदा निवडून आणतील. मी फार काही विकासाच्या कामांच्यावर योजनांवर बोलत नाही. लोकसभेला आपण चिकार बोललेलो आहोत. दोन तीन गोष्टींचा फक्त उल्लेख करेन. दादा, या शहापूर तालुक्यामध्ये पन्नास पन्नास वर्षाच्या ज्या मागण्या होत्या त्या यांच्या आशीर्वादाने मी खासदार झाल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर त्या या मागण्या यांच्या मी पूर्ण केल्या. एक वाशिंदचा आरोबी, कलमगावचा अंडरपास, हे किती लोकांनी आश्वासनं दिली होती, पूर्ण केली की नाही केली? लोकसभेला चुकला, विधानसभेला चूक करू नका. कारण Daulat Daroda निवडून येणं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची गरज राहिलेली नाही. Daulat Daroda निवडून येणं ही Mahayuti ची गरज राहिलेली नाही. Daulat Daroda निवडून येणं ही महाराष्ट्राची गरज झालेली आहे. महाराष्ट्राची गरज का? तर Daulat Daroda निवडून येतील तेव्हा पुन्हा आपलं Mahayuti चं सरकार महाराष्ट्रात येईल. आपण निर्णय केला पाहिजे. आपल्याला सरकार जे आणायचं आहे ते गतिशील, प्रगतीचं, उन्नतीचं. आपल्याला सरकार स्थगितीचं पाहिजे की प्रगतीचं पाहिजे हे ठरवण्याची वेळ आलेली आहे. आणि मला विश्वास आहे शहापूर तालुक्यातली जनता हे प्रगतीच्या सरकारला निवडतील आणि Mahayuti च्या पारड्यात आपलं मतदान करतील आणि पुन्हा एकदा Daulat Daroda यांना निवडून आणतील. ही काही मागणी करण्याची वेळ नाही. पण दादा, एकच गोष्ट आपल्याला मी सांगतो की या ठिकाणी सिंचनासाठी भातसा डॅमचा अठरा टक्के पाणी रिझर्व्ह होतं. डावा उजवा काळवा दोन्ही अपूर्ण आहेत. डावे उजवे काळवे हे पूर्ण करून सिंचनाचं आरक्षण पुन्हा आपल्याला शहापूर तालुक्याला मिळवून दिला तर शहापूर तालुका, कल्याण तालुका, भिवंडी तालुका, वाडा तालुका सिंचनाची यांची व्यवस्था होईल. कोकणामध्ये आमच्या सिंचनाची व्यवस्था ही कुठेच नाही, ही ठाणे जिल्ह्यात व्हावी याच्यासाठी आपण प्रयत्न करून फॉरेचा फॉरेची समस्या असेल ती सोडवण्यासाठी आणि सिंचनाचं आरक्षण देण्यासाठी आपण प्रयत्न करावा. मी विश्वास आपल्याला देतो की Daulat Daroda शंभर टक्के तेवीस तारखेला रिझल्ट येईल तेव्हा आमदार झालेले आपल्याला बघायला मिळतील. मी इथून शाश्वत करतो की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा उमेदवार राष्ट्रवादीचा नाही तर भारतीय जनता पक्षाचा आहे असं समजून कामाला लागलेला आहे. म्हणून आम्ही सर्व कटिबद्ध झालेलो आहोत. Mahayuti चे सर्व नेते Daulat Daroda यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहून त्यांना निवडून आणतील अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
धन्यवाद कपिल दादा. या ठिकाणी.
या ठिकाणी गेली तीस वर्ष आपल्या शहापूर तालुक्यामध्ये तुमच्या आमच्या समोर या निवडणुकांना सामोरे जात आहेत. आज या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवड-, निवडणुका महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय Eknath Shinde साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. येत्या वीस तारखेला तुम्हा आम्हा सर्वांना मतदान मतदानाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके उमेदवार दौलतजी दरोडा साहेब यांना घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे. दरोडा साहेब एकोणीसशे एक्क्या एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार नऊ आणि दोन हजार एकोणीस अशा सलग चार वेळा आपल्या शहापूर तालुक्याचं, शहापूर विधानसभेचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. चार वेळा ते आमदार म्हणून महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्ये त्यांनी कामकाज पाहिलेलं आहे. त्यानंतर दोन हजार चार आणि दोन हजार चौदा यावेळी सुद्धा ते निवडणुकीला सामोरे गेले. म्हणजे सलग सहा वेळा ते चार वेळा शिवसेनेचे उमेदवार म्हणून आणि दोन वेळा राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून, युतीचे उमेदवार म्हणून आज ते आपल्या तुम्हाला आम्हाला सामोरे जात आहेत. त्यांचा या विधान क्षेत्रामध्ये अगदी तळागाळातील प्रत्येक घटकापर्यंत ते पोहोचलेले आहेत. आपल्या शहापूर विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक नागरिकाला, माता भगिनींना, सर्वांना ते अत्यंत जवळचे परा परिचयाचे आहेत. त्यांचा सरळ सरळ साधा स्वभाव तुम्हा आम्हा सगळ्यांना ज्ञात आहे. बरेच जण आपापसामध्ये गप्पा मारताना असं म्हणतात की दगडापेक्षा पेक्षा वीट मऊ, अशा प्रकारचा त्यांचा स्वभाव आहे. आणि या स्वभावाचं कारणीभूत म्हणूनच त्यांचा हा मन मिळावू अत्यंत साधा स्वभाव तोच सगळ्या जनतेला या ठिकाणी भावतो आणि म्हणूनच चार वेळा ते या ठिकाणी या विधानसभेमध्ये आपल्या शहापूर विधानसभेला निवडून गेलेले आहेत. तसंच प्रेम आता या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्ही आम्ही सर्वजण Mahayuti चे प्रत्येक घटक पक्षाचे मतदार या ठिकाणी त्यांना मतदानाच्या माध्यमातून त्यांच्या पारड्यामध्ये आपण आशीर्वाद देणार आहोत आणि पुन्हा एकदा दोन हजार चोवीसचा विधानसभेचा आमदार या ठिकाणी या Mahayuti चाच असेल यामध्ये तिळमात्र शंका नाही. साहेबांनी गेले अनेक वर्ष, जवळजवळ तीस वर्ष या शहापूर विधानसभेचं काम करत असताना अनेक विकासाची कामं केलेली आहेत.
त्यामध्ये उल्लेखनीय काम म्हटलं तर आपल्या शहापूर तालुक्यामधील शहापूरचं जे उपजिल्हा रुग्णालय आहे त्या रुग्णालयाची भव्यदिव्य इमारत काही वर्षापूर्वी त्यांनी या ठिकाणी मंजूर करून आणि ती आज आपण आपल्या डोळ्यासमोर आहे. शहापूर तालुक्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेची इमारत असेल, शाळा असतील, आरोग्य केंद्र असतील, अनेक क्षेत्रामध्ये विकास त्यांनी केलेला आहे. शहापूर तालुक्यामध्ये रस्त्याचं जाळं जर पसरवलं असेल तर ते दरोडा साहेबांनी. अशा प्रकारे विविध प्रकारची कामं साहेबांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये झालेली आहेत. आणि या गेल्या सत्तेमध्ये असताना अडीच वर्ष दोन
दिलेला आहे आणि असा नेता आपल्याला वारंवार मिळावा, ही कामं जी आहे रखडलेली आहेत ही वारंवार व्हावी यासाठी आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा दरोडा साहेबांना मदत करायची आहे. आज साहेब साहेब या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छिते की महिलांना फक्त महिन्याला पंधराशे रुपये नको येतो. आमच्या महिलांना तुम्ही हाताला जर रोजगार दिला तर या पंधराशे रुपयाची गरज आम्हाला लागणार नाही. या निमित्ताने तुम्ही शहापूरमध्ये असा काहीतरी उद्योग स्थापन करा की गावागावामध्ये पोहोचला पाहिजे आणि त्या महिलांना या पंधराशे रुपयावर डिपेंड न राहता त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि हे कायमस्वरूपी झालं पाहिजे. कारण की त्यांना कालांतराने हीच भीती वाटत आहे की ही योजना बंद झाली तर मग आम्ही काय करू. त्यापेक्षा जर आपण त्यांच्या हाताला काम दिलं तर नक्कीच त्यांना त्या कायमस्वरूपी तुमच्या पाठीशी उभं राहतील असं मला वाटते आणि म्हणून मी महिलांची बाजू मांडते. आपण सर्वांनी ज्या पद्धतीने शहापूरचा विकास साहेब करतायत त्याच पद्धतीने रोजगाराचा विकासही व्हावा. आर्थिक संकल्पना जर शहापूरमध्ये चांगल्या पद्धतीने असले तर शहापूरचा विकास व्हायला वेळ लागणार नाही. हाही विषय खूप महत्वाचा आहे. साहेब, आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत, सोबत राहू. येत्या वीस तारखेला आपण सर्वांना मी विनंती करते, या महिला भगिनींना सर्वांना विनंती करते की या पुढेही आज तुम्ही ज्या पद्धतीने उपस्थित राहून, आज भले शेतीची कामं चालू आहेत तरी सुद्धा तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहून जो दादांना आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहात तोच आशीर्वाद येत्या वीस तारखेला घड्याळासमोरील बटन दाबून Daulat Daroda साहेबांना विजयी करून आपण त्यांना द्यायचा आहे. एवढंच बोलते. जय.
मारुतीरावजी धिरडे साहेब, येथे उपस्थित सर्व बंधू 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 भगिनींनो आणि शहापूर तालुक्याचे Mahayuti चे उमेदवार दौलतरावजी दरोडा आदरणीय, अतिशय प्रेमळ आणि शांत स्वभावाचे, प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये त्यांचा संपूर्ण शहापूर तालुक्यामध्ये खूप मोठा सिंहाचा वाटा असतो. मी माझ्या संपूर्ण शहापूर तालुक्याच्या तमाम जनतेला मी आवाहन करतो की या मन या मनमिळाऊ अशा या उमेदवाराला संपूर्ण शहापूर तालुक्यातून प्रचंड मताने बहुमताने निवडून द्यावं असं मी शहापूर तालुक्याच्या अध्यक्ष म्हणून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सर्वांना त्रिवार नमन करून मी माझ्या पुढील बोलण्याला सुरुवात करते. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, Mahayuti चे सर्व तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष आणि इतर मान्यवर, त्याचप्रमाणे इथे उपस्थित असलेले सर्व माझे बंधू भगिनी, पत्रकार पत्रकार मित्र आणि या ठिकाणी स्पेशली आमच्या लाडक्या बहिणी आलेल्या आहेत, ज्या लांबून लांबून आलेल्या आहेत इथे, या सर्वांना मी धन्यवाद करते की तुम्ही इथे आलेले आहात आणि हा आजचा आपला कार्यक्रम एकशे पस्तीस शहापूर विधानसभा क्षेत्र या Mahayuti चे लाडके उमेदवार माननीय श्री दौलतजी दरोडा साहेब यांच्या उमेदवारीत येत्या वीस तारखेला आपल्याला सर्वांना जाऊन मतदानाचा हक्क बजावायचा आहे आणि त्यांना भरघोस मताने आपल्याला इथे विजयी करून आणायचं आहे. हे सगळं करत असताना Mahayuti ने आपल्याला काय दिलं हे आम्हाला नव्याने सांगायला गरज वाटत नाही, कारण Mahayuti चे ले Mahayuti च्या सरकारने आम्हा सर्वांना पहिले तर ले महाराष्ट्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना दिली. या योजनेचा इतका प्रचार प्रसार झाला, इतकी लोकप्रिय अशी योजना ही आपल्या महिलांसाठी दिली. आज आम्ही जेव्हा घरोघरी जातो, खेड्यापाड्यात जातो, वाड्या वस्त्यांच्यात जातो, त्या ठिकाणी जेव्हा आम्हाला माहिती पडतं, महिलांना आम्ही पहिला प्रश्न विचारतो, तुला लाडकी बहीण मिळाली का गं? तेव्हा त्या अशा सुंदर हसतात, मनापासून हसतात आणि त्यांचं ते हास्य बघून आम्हाला पण असं वाटतं खरोखर Mahayuti च्या सरकारने आम्हाला असं काहीतरी दिलं, ते ऐतिहासिक आहे. यापूर्वी कुठल्याही सरकारने अशी योजना आणली नव्हती, पण Mahayuti च्या सरकारने आपल्याला ही अशी योजना आणली. या योजनेमुळे एखाद्या गरिबाच्या घरामधला चूल पेटते, एखाद्या महिलेला दुसरीकडे कोणाकडे पैसे मागायला लागत नाही. जेव्हा मी प्रचार करत असताना आम्ही एका ठिकाणी गेले, त्या ठिकाणी आता काय बोलू, तर अशा प्रकारे ही माझी बहीण लाडकी ही एक योजना या विधानसभा क्षेत्रामधल्या दौलतजी दरोडा साहेबांना विजयी करायला अगदी पुरेपूर आहे. त्याचप्रमाणे.
गेलं आणि माझ्या लाडक्या बहिणी असतील, भाऊ असतील, यांच्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू आणण्याचं काम या Mahayuti सरकारने केलं. लाडकी बहीण योजनेवर सर्वच वक्ते बोलत असतात, पण या योजनेमध्ये एक वैशिष्ट्य आहे त्याच्यात स्वार्थ आहे आणि परमार्थ आहे. सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की जर आपण या Mahayuti सरकारला निवडून दिलं नाही आणि ज्यांनी तीन हजार रुपयाचा भरोसा दिलेला आहे का आम्ही पुढल्या आमचं सरकार आलं तर आम्ही तीन हजार रुपये देऊ, ते धांदात खोटं बोलतात. कारण हेच पंधराशे रुपये देण्याला विरोध करण्यासाठी हेच लोक कोर्टात गेलेले आहेत. मित्रांनो, कदाचित तुम्हाला असं वाटत असेल पंधराशे रुपये म्हणजे मोठी अमाऊंट नाहीये, पण ज्यांच्या घरामध्ये सकाळची चूल पेटवायला पैसे नसतात, दुपारचं जेवण करायला पैसे नसतात आणि संध्याकाळी न जेवतात जे झोपी जातात, यांच्या घरामध्ये या पंधराशे रुपयाची किंमत किती असेल हे तुम्ही आम्ही सहज कल्पना करू शकतो. या पंधराशे रुपयामध्ये असंख्य असे कुटुंब आहेत विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये, का ज्यांच्या घरामध्ये रेशन भरायला लागलं, मुलांना पोटभर जेवायला मिळायला लागलं, आमच्या आदिवासी पाड्यावरच्या आदिवासी बालकांमधलं कुपोषणाचं प्रमाण कमी व्हायला लागलं. एक नाही तर ते हजार पैलू निघतील याच्यामधून. तर पंधराशे रुपये किती महत्वाचे आहे. जे सरकारकडनं पंधराशे रुपये निघाल्यावर त्या भगिनीच्या हातात बहिणीच्या हातामध्ये डायरेक्ट पंधराशे रुपये त्या खात्यात जातात, ही त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट आहे. फक्त सरकार बहिणींवर थांबलेलं नाहीये, महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या डोळ्यात आनंद असला असला पाहिजे, त्या डोळ्यात चेहऱ्यावर समाधान असलं पाहिजे, हा विचार करून आज सरकार गतिमान कारभार करत आहे. सरकारच्या समोरच महाराष्ट्र आहे, सरकारच्या समोर महाराष्ट्रातला शेवटचा घटक आहे आणि या शेवटच्या घटकापर्यंत न्याय देण्याचं काम आज महाराष्ट्र सरकार करते, युती सरकार करते. या देशाचे राष्ट्रपुरुष कोण हे घडवण्यात ठामपणे सांगण्याचं काम आज महाराष्ट्राने केलं. प्रतापगडाच्या पायथ्याशी असलेलं देशधुळ्याचं जे लांगून चालत होत आलं होतं ते सर्व.
मंत्री सन्माननीय Kapil Patil साहेब, सन्माननीय व्यासपीठ, खरं म्हणजे आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी अजितदादाचे विचार ऐकायचे आहेत, या ठिकाणी Kapil Patil साहेबांचे विचार ऐकायचे आहेत. Mahayuti च्या पदाधिकाऱ्यांना, खास करून शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना, सर्वांना राज्याच्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा आपल्यासाठी निरोप आहे. Mahayuti चे उमेदवार दौलत दरोडांना निवडून आणण्यासाठी Mahayuti च्या उमेदवार म्हणून शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादीच्या दोन पावला पुढे राहून आपण सगळ्यांनी काम करावा आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आपला मोलाचा योगदान Mahayuti च्या उमेदवारासाठी द्यावा. आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी मला काय आवडतो, माझा पटतो का नाही पटतो, कोण उमेदवार आहे, तीन पक्ष ज्याला एकत्र येत आहेत त्याला एका पक्षाला सुटलेली जागा असतो आणि त्याच्यामुळं ज्या ज्या ठिकाणी जी निशाणी आहे ती निशाणी Mahayuti ची आहे आणि Mahayuti च्या नेत्यांनी जे ठरवलेला घेतलेला जो निर्णय आहे तो तुमच्या माझ्यासाठी अंतिम निर्णय आहे. आपण सगळ्यांनी युतीचे उमेदवार दौलतजी दरोडा यांना निवडून आणण्यासाठी आपण काम करावा एवढीच विनंती करतो, थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.